मी खरडगव्हाण येथील शेतकरी शेख कासम फकीरभाई. पावसाचं एवढं प्रमाण होतं, पाऊस 9:30 9:45च्या दरम्यान जे चालू झाला त्या अगोदर थोडंसं वारं, थोडंसं म्हणण्यापेक्षा जास्तच वारं होतं. त्यामध्ये लाईट बी त्या पिरियडमध्ये गेली आणि लाईट गेल्याच्या नंतर जे समजा बॅटरी वगैरे घेऊन जे शेतकऱ्याची तळपळ चालू असते किंवा आपण काढलेला माल आहे किंवा जो काढायला आला आहे ते पायासाठी जाणं आणि इतकं लेकरासारखं जीवापाड जपून जर त्याला समजा आज या अवस्थेत त्याची जर ही कंडिशन होत असेल तर शेतकऱ्यांनी जगावं की मारावं अशी परिस्थिती झालेली आहे आज. आता जवळपास ज्यांचे काढणीला आलेला माल आहे त्या मालाचं जवळपास ह्या पद्धतीत अशी त्याची वाती तयार झालेल्या आहेत सगळ्या. आणि यामध्ये जर समजा असं पाणी जर गेलं तर याची ही जी पत्ती आहे वरची हे पूर्णपणे डॅमेज होते आणि डॅमेज झाल्यानंतर उद्या जरी समजा आपण मार्केटला नेलं तरी मार्केटला नेऊन त्या मालाची प्रतवारीनुसार जर त्याचं व्हॅल्युएशन केलं झालं तर ते रिवर्स विकला जातो आणि यामधून जे उत्पन्न निघतं, जो खर्च झाला आहे तो खर्चही त्या शेतकऱ्याचा कधी म्हणजे पूर्णपणे निघत नाही. मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे यावर? आता दोन पैसे हातात कुठंतरी यायचे किंवा दोन पैसे जे उत्पन्न झाल्यानंतर शेतकऱ्याचं जे समजा कर्जबाजारी झालेला आहे तो तो त्याच्यातून कसं तरी फेडील, पण जर नाहीच फिटतं दिसलं तर करणार काय तो शेवटी? त्यांनी काय केलं पाहिजे? आता काय याचं उत्पन्न काय निघणार आहे साहेब? आता याचं उत्पन्न कसं काढलं जाईल? याच्यातून जवळपास निम्म्याच्या पुढं इथे हे डॅमेजच झालेलं आहे. थोडंफार हातात येईल त्याच्यात तर खर्च पूर्णपणे निघू शकत नाही. आणि असं जर समजा 10 आणि 15 रुपयाचं मार्केट जर राहिलं तर त्याचा मजुरीचाही खर्च निघणार नाही यामध्ये.
शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची पाळी.
हां, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली पाहिजे का काय केलं पाहिजे नेमकं आता याच्यावर? नेमकं आता हे आसमानी संकट आहे का सुलतानी संकट आहे हे शेतकऱ्यांना काय कळायला मार्गच नाही. कसं म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा ताळमेळच बसा नाही, काय केलं पाहिजे आता?
तुमची काय मागणी आहे आता सरकार?
आता मागणी सरकारने त्वरित झालेल्या या पावसाच्या अवकाळी पावसाचे पंचनामे करून मंडळ अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असेल किंवा आपले कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक साहेब असतील, जे कोणी समजा वरिष्ठ अधिकारी त्या अधिकाऱ्यांनी येऊन तात्काळ पंचनामे करावं आणि या शेतकऱ्याला जवळपास ज्यांचं नुकसान झालं आहे त्या सर्वच शेतकऱ्यांना त्यांनी त्यातून मोबदला देण्याचा प्रयत्न करावा ही आमची अपेक्षा आहे.
याच्यात कांदा आणि फळबाग याचं नुकसान झालेलं आहे.
आणि मी खरडगावांमधून बोलतोय. खरडगावांमधून विष्णू सुभाष वाडेकर. माझा कांदा 12 एकर आहे आणि पेरूची बाग 7-8 एकर बाग आहे. याचं पूर्णपणे नुकसान झालं ना. जवळ गावातील सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्यांचं कांदा पीक आहे त्यांचं. उभ्या पिकात म्हणजे आज असं झालंय, म्हणजे कांदा काढणीस आलेला सगळा माल आहे, पण या पाण्याने सगळ्या तोंडातलं पीक हिसकावून घेतलंय आमच्या. पुढच्या दरम्यान पाऊस चालू झाला रात्री, तर 11:30 11:45 वाजेपर्यंत पाऊस चालू होता आणि ते बी विजांच्या कडकडासह वादळी वारा पाऊस झालाय सगळं.
गारा बी जाते.
हा, याच्यात गाराचं प्रमाण पण काही झालंय आता. ह्याच्यात हे डायरेक्ट वरून गारा शिरलेली आहे आता याच्यात काही, याच्यात गारा शिरलेली आहे आता पूर्ण. आणि ह्या कांदा आज साठवणीच्या लायक कांदा राहिलेलाच नाही. हा कांदा काढून मार्केटला घेऊन जावं लागेल, साठवण योग्य कांदा नाही आता हा.
पर नेम पण जाणार नाही.
मार्केटमध्ये नेल्याच्या नंतर हा कांदा 500 ते 700 रुपये रिवर्स माल जातो हा. माझा 12 एकर आहे पूर्ण, मला 11 लाख रुपये पूर्ण माझा खर्च झालेला आहे याच्यावर. आणि खर्च होऊन आज हातात काय, शेवटी आम्हाला लाईटीमुळे इतका त्रास झाला. लाईटीतून वाचून म्हणजे एक अन्नाचे उपकार असल्यामुळं लाईटीची व्यवस्था आमची व्यवस्थित झाली आणि त्याच्यातून हा कांदा एवढा तयार झाला नाही. आज हे एवढं आसमानी संकट आल्यामुळं आमचा कांदा आमच्या तोंडातला घास हिरावून घेतलेला आहे. याच्यावर सरकारने तात्काळ नुकसान भरपाई, पंचनामे करून नुकसान भरपाईची व्यवस्था करावी.